चिमूर तालुक्यातील शेती ही पाण्याखाली, धान पिकासह अन्य पिकांचं प्रचंड नुकसान, घराची झाली पडझड. चिमूर तालुक्यात पडत असलेल्या संततधार पावसामुळे शेतात पाणी शिरले. 20 जुलैच्या पहिल्या पुरानंतर व 21 जुलैच्या रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेती ही पाण्याखाली आली असून शेतातील बांध हे तुडुंब भरले, तसेच घराचीही पडझड झालेले. उमा नदीसहित तालुक्यातील सर्व नदी नाल्यांच्या पुरांनी रुद्रावतार धारण केल्यानं गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. पुराचं पाणी नदी काठावरील शेतात शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान होत आहे. धानाचे रोवणे हे पूर्ण नष्ट झाल्यानं शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट हे निर्माण झालं असून रोवणे न झालेल्या शेतकऱ्यांचे परे हे पाण्याखाली येऊन खराब झालेत. पराटी, तुरीच्या पिकांचं फार मोठं नुकसान झालंय. संततधार पावसामुळे तालुक्यातील 211 घरांची पडझड झाली असून एक घर पूर्णतः पडलं. या पूर परिस्थितीची पाहणी चिमूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार श्रीधर राजमाने यांनी केली असून नुकसान झालेल्या पिकांची माहिती घेण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती तहसीलदार श्रीधर राजमाने यांनी दूरध्वनीवरून दिली आहे. प्रतिनिधी मनोज गोरेसह AVB Majha, Chandrapur.